श्री गुरुराजो विजयते. नमस्कार. Raghavendra Vyaktitva Vikas Kendra, Vijayapura, Karnataka, भारतच्या वतीने मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचं मनापासून हृदयापासून धन्यवाद देते की तुमच्यामुळे आम्हाला असे नवीन कार्य करण्यास प्रेरणा मिळते. त्यामुळे मी अतिशय मनापासून आपल्याला अजून सहकार्य करण्यास प्रवृत्त करते, जेणेकरून आपल्यालाही या प्रवासात अतिशय खुशीने प्रवास करायला आनंद वाटेल. आपल्याबरोबर इतरांनाही हा आनंद देण्यास मी आपल्याला विनंती करते. आपल्या कोणत्याही दोन व्यक्तींना हा आनंद कृपा करून द्या. धन्यवाद. मित्रांनो, जसे तुम्हाला माहिती आहे की आपण सर्व सोळा मुख्य हिंदू संस्कारांवर काम करत आहोत. गेल्या भागापासून पुढे चालू ठेवूया. संस्कारांचे महत्त्व. एक. आध्यात्मिक वाढ. संस्कार व्यक्तींना आध्यात्मिकरित्या वाढण्यास आणि त्यांच्या अंतर्मनाशी जोडण्यास मदत करतात. दोन. सांस्कृतिक महत्त्व. संस्कार हे हिंदू संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. परंपरा आणि मूल्ये जपतात. तीन. जीवन संक्रमण. संस्कार हे जीवनातील महत्त्वाचे संक्रमण दर्शवतात, सातत्य आणि विधीची भावना प्रदान करतात. सोळा संस्कार, ज्यांना संस्कार म्हणूनही ओळखले जाते, हे हिंदू धर्मातील महत्त्वाचे विधी आहेत, जे एखाद्या व्यक्तीच्या जीवनातील विविध टप्प्यांना चिन्हांकित करतात. आपला आजचा पुमसवन आणि सिमसवन विषय आहे. पुमसवन पुमसवन हा गर्भधारणेदरम्यान गर्भाच्या आरोग्यासाठी आणि निरोगी विकासासाठी केला जाणारा एक हिंदू विधी आहे. हा विधी बहुतेकदा गर्भधारणेच्या तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यात केला जातो. या विधीमध्ये सामान्यतः खालील गोष्टींचा समावेश असतो. एक. प्रार्थना आणि मंत्र. दैवी आशीर्वाद मागण्यासाठी पवित्र श्लोकांचे पठण करणे. दोन. अर्पण. बाळाच्या आरोग्यासाठी आणि समृद्धीसाठी देवतांना अर्पण करणे. तीन. समारंभ विधी. आई आणि गर्भाचे शुद्धीकरण व संरक्षण करण्यासाठी होमम, अग्नी समारंभ सारखे विशिष्ट विधी करणे. पुंसवनचे उद्दिष्ट आहे. एक. गर्भाच्या आरोग्याची खात्री करणे. बाळाचे शारीरिक आणि आध्यात्मिक कल्याण वाढवणे. दोन. दैवी आशीर्वाद मिळवणे. आई आणि बाळासाठी दैवी संरक्षण आणि मार्गदर्शन मागणे.
तीन. मातृत्व साजरे करणे, होणारी आई आणि तिच्या आत वाढणाऱ्या जीवनाचा आदर करणे. सिमस्वन सिमस्वन हा गर्भधारणेदरम्यान, सामान्यतः सहाव्या किंवा सातव्या महिन्यात केला जाणारा एक महत्त्वाचा हिंदू विधी आहे. हा मातृत्वाचा उत्सव आणि न जन्मलेल्या बाळासाठी आशीर्वाद आहे. या विधीत खालील गोष्टींचा समावेश आहे. एक. फुलांचा समारंभ, गर्भवती महिलेच्या केसांचे फुलांनी सजवणे, जे शुभेच्छा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. दोन. प्रार्थना आणि आशीर्वाद. आई आणि मुलाच्या कल्याणासाठी पवित्र मंत्रांचे पठण आणि प्रार्थना. तीन. भेटवस्तू देणे, भेटवस्तूंची देवाणघेवाण करणे, बहुतेकदा शुभेच्छा आणि आशीर्वादांचे प्रतीक आहे. सीमंतोन्नयनाचे उद्दिष्ट आहे. एक. निरोगी गर्भधारणा सुनिश्चित करणे, आई आणि मुलाच्या कल्याणासाठी दैवी आशीर्वाद मिळवणे. दोन. मातृत्व साजरे करणे, गर्भवती महिलेचा आणि तिच्या आयुष्याचा आदर करणे. तीन. कौटुंबिक बंध मजबूत करणे. उत्सव आणि समर्थनात कुटुंबातील सदस्यांना एकत्र आणणे. एक. प्रादेशिक फरक, स्थानिक रीतिरिवाज आणि परंपरा प्रतिबिंबित करणारे विधी वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये आणि समुदायांमध्ये बदलू शकतात. दोन. वैयक्तिक पसंती. कुटुंबे समारंभात वैयक्तिक पसंती आणि परंपरा समाविष्ट करू शकतात. मित्रांनो, मला आशा आहे की आज तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर तुम्हाला ही आवडली असेल तर कृपया ही तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करण्याची विनंती करा. मी खात्री देते की तुम्हाला आमच्या चॅनेल Raghavendra Vyaktitva Vikas Kendra vijayapura भविष्यात देखील सर्वोत्तम माहिती मिळेल. पाहिल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा मी अतिशय मनापासून आपल्याला अजून सहकार्य करण्यास प्रवृत्त करते, जेणेकरून आपल्यालाही या प्रवासात अतिशय खुशीने प्रवास करायला आनंद वाटेल. आपल्याबरोबर इतरांनाही हा आनंद देण्यास मी आपल्याला विनंती करते. आपल्या कोणत्याही दोन व्यक्तींना हा आनंद कृपा करून द्या. धन्यवाद.